पंकज दादा आज भिजतोय पावसामध्ये. नमस्कार मंडळी, मी अनिश बने तुमचं पुन्हा एकदा मी कोकणचा अनिश या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आता मी सुटलोय कामावरून, तर पाऊस पण आलाय. तर आता मी चाललोय विरारला. तर आज माझ्या भाचीचा बड्डे आहे, तर तिकडे चाललोय. तर हे बघा माझा मित्र, माझी डार्लिंग पंकज दादा आज भिजतोय पावसामध्ये. त्याची बॅग बघा माझ्या काकामध्ये आहे इकडे, आणि तो आज भिजतोय. हा बघा पाऊस पण आलाय आता. मागासपासून मागासपासून पाऊस नव्हता, तर आता पाऊस आलाय. तर काल दोन दिवसापासून काल दोन दिवसापासून पाऊस नव्हता, तर आता पाऊस पडतोय बघा.
पहिल्या पावसाची.
आणि भिजतोय आमचा पंकज दादा. हे बघा आमचे मित्र फ्रेंड लोक, कृष्णा दादा आणि टक्के आमचा टक्के छाता उघडे टक्के.
हाय.
हाय हाय.
माझं भिजला.
आणि हे बघा आमचे मामा,
हा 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 घ्या घ्या, बरोबर घ्या.
पुढे घे, भिजतय. काय पुढे की भिजतय बघ.
भिजू दे. तिकडे आमचा कृष्णादा छाता पकडले वरती बघा पावसामध्ये.
पावसातून.
तर आता भिजतोय मी. तर मंडळी आता आम्ही आलोय सबवे मध्ये, तर थोडे भिजलो पावसामध्ये वगैरे. चला आमची मंडळी बघा. नमस्कार
हा नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणता पाऊस?
मास मास पाऊस कसा बोलतोय?
पाऊस काय म्हणता? हा दहिसरचा स्टेशन आहे आणि तो सबी आहे.
हो,
हा रेल्वे स्टेशन आहे साहेब. कुठे जायचं आहे तुम्हाला?
आम्हाला माहिती नव्हतं.
मी येईल म्हटलं आपल्या त्याच्या.
तर इकडे आमची प्लॅटफॉर्मवरती मंडळी उभी आहे इकडे बघा.
हा बाय.
काय पाऊस पाणी आहे की नाही?
हाय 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 हाय, पाऊस पाणी आहे, थोडा थोडा पडतोय.
आहे ना, थोडा थोडा जास्त असतं. गेला कुठं आमच्या जॅकेश्वरीच्या सर्व हिरोईनी. हे आमची इश्यू भिजलीच वाटतं.
हो, तीस पर्सेंट बाकी बाबा.
हा, तर आमची इश्यू पण भिजली आहे आज. भिजलीस? तर मंडळी हे बघा आमचं दहिसर स्टेशन.
बाकीचे पण हाईट पाहिजे होती.
तर आज मी चाललोय विरारला, तर माझ्या भाचीचा आज बड्डे आहे.
ए ह्याला घेऊन जातो
तर हे बघा ट्रेन आले,
तुझ्याकडे येतोय.
वंदे भारत.
ती बघ, ती बघ, ती पिशवी उडाली बघ.
तरी बघा पिशवी उडाली, हे बघा वरती एवढी ट्रेन स्पीडमध्ये होती.
खाली वाली.
तर मंडळी आता आमची गाडी आलेली आहे विरार. हे बघा,
व्हिडिओ काढतो तर
तर आता ट्रेन आलेली आहे आपली विरार. आमचा इकडे बघा शेखर भाऊ
हे आम्हाला शेखर भाऊ
येणार येणार. तर बघा किती गर्दी आहे.
ते पण भारी.
तर मंडळी आता मी आमच्या विरार येईल. गर्दी बघा किती जास्त आहे भरपूर इकडे. तर आता मी चाललो साईनाथ नगर ऑटो पकडून.
साईनाथ कोपरी.
तर मंडळी, ऑटोने सुखाचा प्रवास करत आता मी आलो आहे साईनाथ नगरला. तर हे बघा साईनाथ नगर. तर इकडे पण बाजार भरला आहे पूर्ण, आज सोमवार आहे. तर आता मी चाललो आहे ताईकडे. तर हे बघा ताईची बिल्डिंग स्वप्नपूर्ती. तर मंडळी, आता मी आलो ताईच्या रूमवरती. तर बघूया घरी कोण कोण आहे. तर मंडळी, ही बघा आमची बर्थडे गर्ल इथे बसलेली आहे, प्राप्ती. हाय कर हाय. आणि इकडे बघा आमचा गोलू इकडे बसलाय. आणि इकडे आहेत आमचे भाऊजी. तर ताई गेली कामावरती. तर तुम्हाला दाखवण्याच व्हिडिओमध्ये बर्थडे सेलिब्रेशन कसं कसं करणार आम्ही ते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. मंडळी, आता सुरुवात झाली आहे बर्थडे सेलिब्रेशनची. हे बघा, तर केक आणलेला आहे डॉली नाव करून बघा.
आली.
तर सर्व आता दीदीचे मित्र आलेले आहेत चालीमधले, हा सॉरी बिल्डिंगमधले.
गर्लचा हॅपी बर्थडे.
आता कट करतो. इकडे भाऊजी आहेत, इकडे आई
हाय कर आई. शेव हाय कर.
हाय कर हाय हाय.
शिवाय कर हाय. इकडे बाबा बसलेत. आणि इकडे बघा बर्थडे गर्ल
एकदम खराब दिसत आहे.
एकदम खुश आहे. तर आता तिचा केक कापायचा आहे.
आधी का नाही लावतोय?
अशी उभी थांब.
कापतो
पाडशील.
व्हिडिओ करतोस काय? मम्मी अच्छा.
मम्मीच नाही.
या आई. बर्फी भरवले, तोंड असं करू नकोस. गोड तुला खायला नको, तिखट आणि माहिती चांगला खायला.
आणून शाईन टाकून बघितलं ना केक.
कोणी? शाहू कर शाहू.
छान आहे ना? शाहूने.
शाहू म्हणजे शाहू. हा या.
तिथं तरी उभी कर, उभी कर त्याला ते.
आता इथं बस, इथं बस,
काय?
इथं उभी उभी राहा.
हा? हो, मी येते आहे डॉलीवर.
डॉलीला आरती कर, डॉलीला आरती कर. बस खाली.
हाय, चटी करा. हा.
तांदूळ लाव.
तांदूळ लाव.
मग तू तिला बोल अक्कल हाय आहे.
अकल आहे? हा, काय बघ.
पाय बरोबर हो.
हाय, भरव भरव दे, भरव. हो देवा. ए डोले भरवली. हम्म.
Happy birthday to you. Happy birthday dear Kranti. Happy birthday to you.
बजा बजा.
May God bless you. Happy birthday, dear.
चावलं दे.
Happy birthday.
चावला चावला.
पप्पाला पप्पाला भरव जा, पप्पाला भरव.
पप्पाच का लपतात.
हा हा.
लाईट मॅन कार्ड वाढत आहे लाईट.
हा.
किती तास, किती मिनिटात?
ते बघ.
तर मंडळी, बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे तर माझ्या भाचीचा. तर मी गेलो होतो विरारला, बर्थडे होता माझ्या भाचीचा. तर सर्व झालेलं आहे सेलिब्रेशन बर्थडे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.